नमस्ते, मी आज वाल आणि पडवळ, आपण वाळाचं बिरडं तर खूप वेळा केलेलं आहे आणि खाल्लेलं पण आहे, पण त्याच्यामध्ये हे पडवळ टाकते. हे बघा, हे पडवळ, त्याची ही सालं आपण थोडी अशी काढून घेऊया. हे अशी आपण सालं काढून घेतली तर हे असे काही दोरे पण असतात हा, तर ते पण काढून टाकायचे. आणि त्याच्या आतमध्ये बिया असतात, तुम्हाला दाखवते, आतमध्ये बिया असतात, ते बिया पण काढून टाकायचे. हे बघा, या बिया असतात आतमध्ये त्याच्या, ते पण काढून टाकायच्या, त्या नाही घ्यायच्या आपल्याला. आता ह्याला आपण बारीक चिरूया. असं बारीक चिरून घ्यायचं, ह्याच्यापेक्षा बारीक केला तरी चालतो. आता पोरं पडवळ खायला मागत नाहीयेत, मग काहीतरी उद्योग करून करायलाच पाहिजेत भाज्या ना. हे पानेरी भाज्या असतात ते चांगल्या. आता इथे मी एक कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये आपण 1-2 चमचे तेल टाकूया. तर आपलं तेल पण तापलं, कांदा टाकूया. थोडासा कढीपत्ता, कोकम आणि टोमॅटो. कोथिंबीर आणि पुदिना मी सगळं फोडणीलाच घालते. आता हे वाटण आपण कांदा, खोबरा, आलं, लसूण याची ग्रेव्ही करून ठेवली, याचा व्हिडिओ मी पहिला टाकलेला आहे. ते पण चांगलं परतून घेऊया. वालाचं बोललं की त्याच्यात थोडं कोकमं टाकलेली चांगली. हळद, तिखट, थोडासा गरम मसाला. हिंग, हिंग तर पाहिजे पहिलं, वालाचं बिरडं असलं की. आणि चवीनुसार मीठ.
आता हे वाल आपण धुवून घेतले ते घालूया. सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या, म्हणजे त्याचा उग्रसपणा निघून जातो. पडवळ, पडवळाची भाजी तव्यावरती पण छान होते एकदम परतून अशी. आता हे पाणी बघा मी किती घेतले, अगदी थोडंसं घेतलं, नाही घेतलं तरी चालेल, पण <coughs> वाल चांगले शिजायला पाहिजे म्हणून घेतले. आता ह्याच्यावरती आपण एक 5 मिनटं झाकून ठेवूया. आता आपली ही भाजी पण शिजली बघा, दाखवते. वाल पण शिजलेत आपले. हे बघा, चमच्याने आरामशीर मोडतं आणि वाल हाताने मोडता येत है ना. जास्ती पण शिजवायची नाही, नाहीतर मग ते वालाचं एकदम चेंदा मेंदा होऊन जातो. आता एका पातेलीमध्ये आपण ही काढून घेऊया, गॅस बंद करूया. Valachi आणि पडवळाची भाजी. पडवळ चांगलं कोवळं शोधून आणायचं, आतल्या बिया काढायची, सालं काढायची, बारीक चिरायचं, स्वच्छ धुवायचं, नंतर मग वालामध्ये घालायचं. रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.